प्रादेशिक कार्यालय सामाजिक न्याय विभाग सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सावित्रीबाई फुले यांच्या कार्याची जनजागृती आणि त्यांच्या कार्याची ओळख महिला व मुलींना व्हावी यासाठी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
सावित्रीबाई फुले यांनी आपल्या जीवनात त्याग करून एवढा मोठा मार्ग निर्माण करून दिला. त्या शिक्षणाच्या मार्गाचा वापर करून स्वतःच्या पायावर उभे राहिले पाहिजे. शिक्षण घेऊन सावित्रीबाई फुले यांचं नाव उज्ज्वल केलं पाहिजे असं मत आणि महिला आर्थिक विकासाच्या योजना उपलब्ध करून देण्याचा उद्देश असल्याचं सामाजिक न्याय विभाग प्रादेशिक उपायुक्त जयश्री सोनकवडे यांनी सांगितले.
हां, सर्वांना नमस्कार. मी जयश्री सोनकोडे, प्रादेशिक उपायुक्त, समाज कल्याण विभाग, छत्रपती संभाजीनगर. आज तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त विशेष कार्यक्रमाचं आयोजन प्रादेशिक उपायुक्त कार्यालय तसेच आऊसाहेब सेवा प्रतिष्ठान, दामिनी संघर्ष समिती यांच्या वतीने करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाचा उद्देश असा आहे की सावित्रीबाई फुले यांच्या कार्याविषयीची जाणीव जागृती तसेच त्यांच्या कार्याची ओळख समस्त महिलांना, मुलींना व्हावी हा त्या मागील उद्देश आहे. तसेच इंडो जर्मन यांच्या वतीने व प्रादेशिक उपायुक्त सहाय्यक आयुक्त कार्यालयाच्या वतीने आज कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रमाचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. यामध्ये महिलांना रोजगाराच्या संधी कशा उपलब्ध होतील किंवा इंडो जर्मन मार्फत जे काही मोफत क्लासेस आहेत त्या मुलींना किंवा महिलांना उपलब्ध करून देऊन त्यांना आर्थिक विकासाच्या, रोजगाराच्या संधी उपलब्ध क-, करून देण्याचं एक महत्त्वाचं काम पण आज आम्ही इथं करणार आहोत. आज सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त समस्त इथे महिला भगिनी जमा झालेल्या आहेत. तसेच समाजातील सर्व महिलांना, मुलींना या जयंतीनिमित्त मी हार्दिक शुभेच्छा देते.